Rohit Arya याने मराठी अभिनेत्रींसोबत संवाद साधला. चित्रपट निर्माता असल्याचं सांगत संपर्क साधला होता. अभिनेत्री रुचिता जाधव सोबत हा संपर्क त्याने साधलेला होता. रोहित आर्यानं निर्माता असल्याचं सांगत संपर्क साधला. मुंबईमध्ये काल रोहित आर्याचा एन्काउंटर करण्यात आला होता. पवईमध्ये त्याने 17 लहान मुलांसह 2 जणांचं अपहरण करून त्यांना ओलीस ठेवलेलं होतं आणि यावेळेस जे सर्च ऑपरेशन झालं होतं, जे ऑपरेशन झालं होतं रेस्क्यू ऑपरेशन, त्या दरम्यान रोहित आर्याचा मृत्यू झालेला होता पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये. आणि आता याच प्रकरणामध्ये अनेक माहिती समोर येण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची बातमी म्हणजे एका अभिनेत्रीबरोबर त्याने संपर्क साधलेला होता ऑडिशन संदर्भात. तर अप्सरा मीडिया एंटरटेनमेंट नेटवर्कच्या लेटर हेडवरती रोहितनं तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना एक पत्र लिहिलेलं होतं, ज्यामध्ये स्वच्छता मॉनिटर 2023 कचऱ्याबाबत निष्काळजी मुक्त महाराष्ट्र आणि महत्त्वाकांक्षी अभियानाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाचा उल्लेख होता. या पत्रात नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे याबाबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
Rohit Arya हा राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियाना अंतर्गत सरकारसोबत काम करत होता. त्याची स्वच्छता मॉनिटरची ही संकल्पना होती. मात्र ही संकल्पना तो राबवत असताना त्यांनी एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलंय की माझी स्वच्छता मॉनिटर संकल्पना आणि माझ्यावरती अनेक अन्याय केले जात आहेत. ही जी संकल्पना होती ती अर्थात रोहित आर्याची होती. या अभियानानुसार त्याने मुख्यमंत्री माझी शाळा 2023-24 मध्ये सामील करून झाल्यापासून काम झाल्यावरती त्याचं पेमेंट न करणे, खाजगी करत असलेल्या अभियानात अडथळे निर्माण करणे, ती प्रसिद्ध झाल्यावरती स्वच्छता मॉनिटरचं नाव परस्पर वापरलं गेलं इत्यादी गोष्टी या अभियानामध्ये होत असतात. 23 जुलै रोजी केवळ मुख्यमंत्री माझी शाळा 2023-24 पेमेंट व 2024-25 मध्ये अनैतिकपणे सामील केलेल्या स्वच्छता मॉनिटर वगळले जाण्यासाठी त्यांनी उपोषणसुद्धा केले होते. 3 ऑगस्ट रोजी मंत्री महोदयांच्या आश्वासनावरती त्यांनी उपोषण सोडले. त्यानंतर 29 सप्टेंबरपासून पुन्हा तो उपोषण करत होता. 1 ऑक्टोबरपासून मंत्री महोदयांच्या शासकीय निवासाबाहेर त्याचं उपोषण सुरू होतं.
त्यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा 2023-24चे गुणांक जाहीर झाले पाहिजे, आमच्यावर झालेल्या कामाचं पूर्ण पेमेंट मिळाले पाहिजे. 2023-24 दुसऱ्या टप्प्यासाठी निवडलेल्या 101 शाळांच्या समारंभपूर्वक पारितोषिक देऊन सन्मान झाला पाहिजे. PLC स्वच्छता मॉनिटर 2024-25 खाजगी राबवला जात असल्याची माहिती असून सुद्धा मुख्यमंत्री माझी शाळा 2024-25मध्ये परस्पर स्वच्छता मॉनिटर सामील करून त्यासाठी सहभागी करण्याचा सुद्धा आणि यासाठी खर्च होता तो 25 लाख रुपये आणि GST वेगळा. त्यामुळे आता एकूणच काय हे जे लेटर रोहित आर्याचं आहे याबाबत आता प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह सूरज कसबे, NDTV Marathi, Pune.
तर मुंबईमधील पवईतील ओलीस प्रकरणामध्ये मोठी माहिती समोर आलेली आहे. पवईमधील ओलीस प्रकरणी स्टुडिओतून अनेक वस्तू जप्त केल्या गेलेल्या आहेत. एक पिस्तूल, पेट्रोल, ज्वलनशील रबर, लायटर जप्त करण्यात आलेला आहे. प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. जप्त वस्तू फॉरेन्सिक तपासणीकरता पाठवल्या गेल्या आहेत. तर मुंबईतल्या पवई एन्काउंटर झालेल्या रोहित आर्याचं पुणे कनेक्शन सुद्धा समोर आलेलं आहे. महाराष्ट्र सरकारसाठी स्वच्छता मॉनिटर अभियान चालवणाऱ्या Rohit Arya किडनॅपर कसा बनला, त्याचं गँगस्टर कनेक्शन काय होतं याची माहिती आत्ता समोर आली आहे. कुख्यात गँगस्टर हाजी मस्तानच्या मुलासोबत त्याची घनिष्ठ मैत्री होती. एवढंच नाही तर दोघांनी पार्टनरशिपमध्ये बांधकाम व्यवसाय सुद्धा सुरू केला होता. त्यातून मोठा नफा मिळवल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. कोथरूड, बाणेर आणि हिंजवडी परिसरामध्ये त्यांनी 3 मोठे प्रकल्प हाताळले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. रोहित आणि त्याचे सहकारी पुणे महापालिका निवडणुकीसाठी काही इच्छुक उमेदवारांना मदतही करत होते. तर पवईमधल्या स्टुडिओमध्ये 19 जणांना ओलीस ठेवणारा Rohit Arya हा मुंबईमधील चेंबूर परिसरातील सुभाषनगर भागातील रोड नंबर 12 येथील अन्नपूर्णा या इमारतीच्या 9व्या मजल्यावरील घरी वास्तव्यास होता. Rohit Arya हा गेल्या आठवड्याभरापासून या घरी राहत होता. हे 9व्या मजल्यावरील घर हे रोहित आर्याचे भाऊजी अमित गरे आणि त्यांची बहीण प्रीती गरे यांचं आहे आणि या घरी Rohit Arya हा आपल्या बायको आणि मुलीसह वास्तव्याला होता. पण Rohit Arya यानं 2 दिवसांपूर्वी आपल्या बायको आणि मुलीला पुण्यात मूळ घरी राहण्यास पाठवलेलं होतं. पण पवईमधील आर्य स्टुडिओमध्ये 17 लहान मुलांना ओलीस ठेवण्यात आलेल्या रोहित आर्याला पोलिसांनी एन्काउंटर केलेला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता पोलीस करतात. तर पवईमधील स्टुडिओमध्ये 19 जणांना ओलीस ठेवणारा Rohit Arya हा मुंबईमधील चेंबूर परिसरातील सुभाषनगर भागातील रोड नंबर 12 इथे अन्नपूर्णा या इमारतीच्या 9व्या मजल्यावरील घरी वास्तव्याला होता. Rohit Arya हा गेल्या आठवड्याभरापासून या घरी राहत होता. या इमारतीच्या बाहेरून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
ज्या रोहित आर्याचा मुंबई पोलिसांनी एन्काउंटर केला तोच Rohit Arya चेंबूर येथील अन्नपूर्णा या इमारतीत काही दिवसांसाठी वास्तव्यासाठी होता आणि हीच ती इमारत आहे. सद्यस्थितीला या इमारतीमध्ये कोणीही राहत नाही, त्याच्या बहिणीचं हे घर असल्याचं माहिती मिळते. मात्र एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर काही दिवस तो मुंबईत याच ठिकाणी 9व्या मजल्यावरती राहण्यासाठी होता आणि सद्यस्थितीला या इमारतीमध्ये कोणालाही जाऊ दिलं जात नाहीये. मुंबई पोलीस जे आहेत हे या ठिकाणी आतमध्ये आहेत आणि या इमारतीची सुद्धा काल पाहणी आणि या ठिकाणचा सुद्धा तपास काल मुंबई पोलिसांकडनं जो आहे हा करण्यात आलेला आहे. त्यामुळे रोहित आर्यानं जे साहित्य स्टुडिओत घेऊन गेला होता ते साहित्य याच इमारतीतनं घेऊन गेलाय का याचाही तपास मुंबई पोलिसांकडनं जो आहे हा सुरू झालेला आहे. एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर ही घटना अधिक गांभीर्य आणि सगळ्यांनाच धक्का देणारी अशी होती. ज्या स्टुडिओमध्ये Rohit Arya होता या ठिकाणी अनेक वस्तू या पोलिसांकडनं जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि सध्या प्रकरण गुन्हे शाखेकडे हे वर्ग करण्यात आलेलं आहे. 9व्या मजल्यावरती Rohit Arya याच इमारतीत अन्नपूर्णा इमारतीमध्ये काही दिवस वास्तव्यासाठी होता असं माहिती मिळते. चेंबूरमध्ये ही इमारत आहे आणि या प्रकरणाच्या बाबतीत आता पोलिसांनी मृत आरोपी रोहित आर्या विरुद्ध फौजदारी प्रक्रिया जी आहे ही केलेली आहे. संहिता 2023 च्या कलमानुसार 109 1 आणि 140 287 अंतर्गत गुन्हा जो आहे हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ज्या वस्तू जप्त केलेल्या आहेत या वस्तू सुद्धा फॉरेन्सिक तपासणीसाठी देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे Rohit Arya नेमके किती दिवस या इमारतीमध्ये राहायला होता याचा सुद्धा तपास आता मुंबई पोलिसांकडनं जो आहे हा सुरू झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वाघमारेंसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.